मंडळ अधिकारी तलाठी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्यावर त्वरित कारवाई करा. महाराष्ट्र राज्य तलाठी संघाची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. Sun Maharashtra News, Nanded. Nanded जिल्ह्यामध्ये तलाठी मंडळ अधिकारी यांना काम करणे अवघड झाले असून दिवसेंदिवस त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत. दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी खानापूर फाटा येथे गौण खनिज पथक व गौण खनिज वाहन पथक यांच्यासोबत हनुमंत अंगद मामेलवाड, राहणार भोकसखेडा, तालुका देगलूर यांनी हुज्जत घातली व शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला. त्याबाबत त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. याचा राग मनात धरून त्यांनी तलाठी डी जी रातोळीकर यांच्यावर खोटी अॅट्रॉसिटी दाखल करण्यासाठी अर्ज दिला आहे. हा गुंड प्रवृत्तीचा असून यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्यांना एम पी डी ए अंतर्गत हद्दपार करण्यात यावी, अशी मागणी महाराष्ट्र राज्य तलाठी संघाने जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. या निवेदनावर जिल्हा अध्यक्ष एन जी कानगुले, कार्याध्यक्ष एल आर देशमुख, उपाध्यक्ष Vijay Jadhav, Maruti Kadam, P V Hake, N G Jamdade, D G Ratolikar यांनी स्वाक्षऱ्या देऊन केली आहे. यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिली आहे. पाहूया special report, Sun Maharashtra News, Nanded.
हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना कशा संदर्भात निवेदन दिले, काय मागणी आहे?
मी नांदेड जिल्हा तलाठी संघटनेचे अध्यक्ष आहे. नांदेड जिल्हा हनुमंत मामिलवाडा नावाचा इसम तो हर प्रशासकीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तलाठी कार्यालयामध्ये जाऊन कर्मचारी, तलाठी, मंडळ अधिकाऱ्याला जाणून बुजून त्रास देतो आणि पैशाची मागणी करण्याचा प्रयत्न करतो. तशाच प्रकारे माननीय रातोळीकर म्हणून तलाठी आमचे देगलूरला कार्यरत आहेत. त्यांनी एक महिन्याखाली, अंदाजे एक महिन्याखाली एक अ, रेतीवर गुन्हा दाखल केला होता. त्या गुन्ह्यामध्ये तो माणूस होता. त्यामुळे त्यांनी त्याचा खुन्नूस काढण्यासाठी तो माणूस संबंधित रातोळीकर याच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न police station Deglur, S D P O Deglur येथे जाऊन त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करत होते. त्या तात्काळ संबंधित रातोळीकरला ही माहिती भेटल्यानंतर माझ्याशी माननीय जिल्हाधिकारी तसेच आर डी सी, त्यानंतर माननीय एस डी ओ ऑफिस यांच्याशी संपर्क साधून आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि आज आज जे आम्ही भेटा गेलो जिल्हाधिकारी साहेबाला, संबंधित आमच्या तलाट्यावर कसल्याही प्रकारे गुन्हा दाखल होऊ नये आणि जो माणूस आ- त्याच्यावर दहा ते बारा गुन्हे दाखल आहेत त्यांना नांदेड जिल्हा व जे काय ता- कारवाई करायची आहे तडीपाराची ती कारवाई करण्यात यावी. जर त्याच्यावर कारवाई नाही केली तर जिल्हा बंद होईल असे आम्ही त्यांना संबंधित अधिकारी व जिल्हाधिकारी साहेबांशी संपर्क साधलेला आहे.
हा सर, काय प्रकार आहे? आज तलाठी मंडळ अधिकाऱ्यांकडून अ, जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिला देण्यात आलं आहे आपल्या संदर्भात. काय प्रकार आहे?
मी तलाठी रातोळीकर, डी जी रातोळीकर, देगलूर सज्जा येथे मागच्या दीड वर्षापासून कार्यरत असून मी खानापूर फाटा येथे महसूल पथक, आमचं गौण खनिज पथक आहे. त्या दरम्यान आम्ही खानापूर फाटा येथे गौण फन खन गौण खनिज वाहनावर कारवाई करत असताना, सम म्हणजे तपासणी करत असताना गाड्या जे येत होत्या त्या गाड्याची तपासणी करून इन्व्हॉइसवर सह्या करून देत असताना मामीलॉड, हनुमंत मामीलॉड नावाचा इसम तेथे आला आणि आम्हाला गाड्या तपासणी करताना अडथळा केला आणि अरेरावीची भाषा केला. आणि त्याचा मूळ मानस हा होता की तो पैशाच्या हेतूने काहीतरी काढावं या हेतूने आला आणि संबंधित इसमाने माझ्या विरुद्ध म्हणजे शिवीगाळ करणे, धमकी देणे आणि कामामध्ये अडथळा केला. त्यामुळे मी त्याच्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा माग मागच्या तीन महिन्यापूर्वी केलेला होता आणि त्या गुन्ह्याची खुन्नस धरून तो आता तीन बारा दोन हजार चोवीस रोजी पोलीस स्टेशन देगलूर येथे गुन्हा दाखल करण्या अॅट्रॉसिटी दा माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचा, खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे खूप चुकीचं आहे त्याचं वर्तन आणि त्याच्यावर आतापर्यंत अकरा गुन्हे दाखल झालेले आहेत. हद्दपारीची सुद्धा एकदा कारवाई झालेली आहे. तो एक भीतीचं वातावरण निर्माण करत आहे. आजही तो माझ्या ऑफिसला येऊन व्हिडिओ शूटिंग करणे, धमकी देणे या प्रकारची कारवाई त्याची सुरूच आहे. अशा व्यक्तीवर कारवाई करणे गरजेचे आहे, कारण आम्हाला ड्युटी करत असताना मग अशा जर व्यक्तीने जर त्रास दिला तर भविष्यात आम्हाला कर्तव्य करणे किंवा ड्युटीवर कार्य करणे थोडंसं अवघड जाईल. तरी माझी कलेक्टर साहेबाला विनंती आहे की त्याच्यावर हद्दपारीचा गुन्हा हद्दपारी करण्यात यावी अशी माझी विनंती आहे.